नमस्कार. सुप्रिया, नम्रता घरी नसतात, पण ईश्वरीचे वडील घरी बसून स्वतःशीच बोलत असतात. सुप्रिया नम्रताला यायला खूपच उशीर झाला आहे. बहुतेक ईश्वरीच्या सासरीच या दोघी गेली असणार. आणि अशातच आता ईश्वरीच्या वडिलांनी सुप्रियाला फोन लावलेला असतो, पण काही केल्या सुप्रियाचा फोन रिसीव्ह होत नसतो, कारण तो तिच्याकडे नसतोच. आणि अशातच आता त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. लगेचच आता त्यांनी स्वतः व्हीलचेअरवरून उठायचा प्रयत्न केलेला असतो आणि अशातच आता पहिल्याच प्रयत्नात त्यांना यश आलेलं असतं आणि त्यांनी त्यांच्या अपंगत्वावर मात करत थेट उभं राहून चालायला सुरुवात केलेली असते. एक एक पाऊल पुढे टाकत ते आता दरवाजापर्यंत आलेले असतात आणि त्यांनी ठरवलेलं असतं की आताच्या आत्ता मला ईश्वरीच्या सासरी जायलाच हवं आणि तिथे जाऊन सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला हवा. इकडे आपण पाहतोय आता सुप्रिया, ईश्वरी, नम्रता हे सगळे ईश्वरीच्या घरातच असतात. नम्रता ईश्वरीला समजावत असते, ईशू काळजी करू नकोस, जो काही प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे ना तो खरंच लवकरात लवकर सॉल्व्ह होईल, तू फक्त टेन्शन घेऊ नकोस. त्यावेळेला थेट ईश्वरी म्हणत असते, टेन्शन कसं नको घेऊ ताई, टेन्शन तर येणारच ना, अगं हे माझ्याशी बोलत नाहीयेत. त्यावर सुप्रिया म्हणत असते, हे बघ ईश्वरी, अर्णव तुझ्याशी बोलत नाहीये, पण हे फार काळ नसणार आहे. लवकरात लवकर तुमच्या दोघांमध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न मी करत आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई आई मी तुला दोष देत नाहीये, नको काळजी करूस तू, जे काही चाललंय ना ते लवकरात लवकर संपणारच आहे. पण या प्रकरणामध्ये ती जी बाई आहे ना, ती बाई एकदा का माझ्या हाती लागली ना, अगदी कचुंबूर बनवून टाकणार आहे मी तिचा. आवाज नम्रता म्हणत असते, अगं तू एकटीच काय बनवणार, मी सुद्धा आहे तुझ्याबरोबर, नको काळजी करू, मी सुद्धा तुझी हेल्पच करणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे आलेल्या अर्णवला पाहून ईश्वरी म्हणत असते, काय हो सर, काय काय लपून छपून ऐकताय तुम्ही आमच्या तिघांचं? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, ईश्वरी हे असं काय बोलतेस तू, आपण त्यांच्याच घरात आहोत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, काकू माझं घर नाही, आता हे घर ईश्वरीचं सुद्धा आहे. मी ईश्वरीशी बोलत नसलो म्हणून काय झालं, पण मला ईश्वरीचा हक्क डावलायचा नाहीये. आणि अशातच आता थेट सुप्रिया म्हणत असते, अर्णव नको काळजी करूस, मला फक्त 2 ते 3 दिवस दे, हा जो सगळा प्रॉब्लेम आहे ना सगळा काही सॉल्व्ह करते बघ तू. आणि अशातच आपण पाहतोय अर्णवला आता थेट ईश्वरी काही बोलणार तेवढ्यात अर्णवला एका सुरक्षा रक्षकाने येऊन सांगितलेलं असतं की सर बाहेर एक व्यक्ती आली आहे.
आणि त्याला आत यायचं आहे. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, कोण आहे? त्यावर लगेचच आता तो सुरक्षा रक्षक म्हणत असतो, ते ईश्वरीचे वडील आहेत असं म्हणतायत. त्यावर मात्र आता थेट ईश्वरी, सुप्रिया आणि नमो, अर्णव हे सगळेच एकदम आश्चर्यचकित झालेले असतात. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, काय माझे वडील? आणि लगेचच ईश्वरी बाहेर गेटकडे धावत सुटते. सगळेच आता एकामागोमाग एक गेटकडे धावत सुटलेले असतात. ईश्वरीने धावत जाऊन समोरच उभ्या असलेल्या आपल्या वडिलांना पाहिलेलं असतं आणि तिला खूपच आनंद झालेला असतो, कारण इतके महिने व्हीलचेअरवर असणाऱ्या वडिलांना पाहून जे काही दुःख झालं होतं ते एका क्षणात आनंदात बदललेलं असतं. ईश्वरी धावत येत आहे आणि पाठीमागून सगळेच हे पाहून ईश्वरीच्या वडिलांना खूप बरं वाटलेलं असतं. ईश्वरीने धावत जाऊन वडिलांना मिठी मारलेली असते. ईश्वरी म्हणत असते, बाबा हे सगळं काय आहे, तुम्ही चक्क उभे राहिलात? त्यावर ईश्वरीचे वडील म्हणत असतात, हो मी आता बरा झालोय. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीला खूपच बरं वाटतं. पाठीमागून सुप्रिया आलेली असते. सुप्रिया म्हणत असते, काय हो तुम्ही इथपर्यंत कसे आणि हे काय, तुम्ही चक्क उभं राहिलात, चालताय? त्यावर ईश्वरीचे वडील म्हणत असतात, हो आता मी बरं झालोय आणि मी इथे दूध का दूध आणि पाणी का पाणी करायला आलोय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ईश्वरीच्या वडिलांना पाहून थेट अर्णव म्हणत असतो, बाबा काय म्हणायचंय काय तुम्हाला? एक तर मला प्रचंड आनंद झालाय. तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरीच्या वडिलांनी अर्णवच्या साटकन एक कानाखाली दिलेली असते. सगळेच एकदम शॉक होतात. अर्णवला ईश्वरीच्या वडिलांनी मारलेलं असतं. त्याचं इतकं वाईट अर्णवला वाटत नसतं, कारण ईश्वरीच्या वडिलांना बरं झालेलं बघून अर्णवला आनंद झालेला असतो. अशातच ईश्वरी म्हणत असते, बाबा अहो का का अर्णव सरांवर हात उचलताय तुम्ही? त्यावर मात्र ईश्वरीचे वडील म्हणत असतात, कारण जे काही सुरू आहे ना त्या सगळ्याला या अर्णवच्याच घरातील व्यक्ती जबाबदार आहे आणि अर्णव माझ्या मुलीला आणि माझ्या बायकोला दोष देतोय. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, बाबा नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? असं म्हणून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर लगेचच आता थेट ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव मी म्हटलंय ना तुला, मला 2 ते 3 दिवस दे, मी सगळे पुरावे तुझ्यासमोर आणून ठेवते. त्यावर मात्र आता ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, सुप्रिया पुरावे गोळा करायची गरज नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, अहो गरज कशी नाहीये, गरज आहे. त्यावर मात्र आता सुप्रियाला थेट ईश्वरीचे वडील म्हणत असतात, कारण मी पुरावे घेऊन आलो आहे. हे वाक्य ऐकल्यावर सगळेच आता ईश्वरीच्या वडिलांकडे एक वेगळ्याच नजरेने पाहत असतात.
ईश्वरीचे वडील म्हणत असतात, हो मी पुरावे आणले आहेत. ते पुरावे पाहिल्यानंतर अर्णवला कळून चुकेल की माझी बायको सुप्रिया ही दोषी नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सुप्रिया म्हणत असते, बघू बघू तुमच्याकडे काय पुरावे आहेत. लगेचच आता ईश्वरीच्या वडिलांनी स्वतःकडील पुरावे सुप्रियाच्या हातात दिलेले असतात. सुप्रिया ते पुरावे पाहते आणि तिला धक्काच बसतो. सुप्रिया म्हणत असते, काय हो, हे सगळं तुम्हाला कुठून आणि कसं सापडलं? त्यावर लगेचच आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, अगं सुप्रिया, आता ते इतकं महत्त्वाचं आहे का? हे पुरावे दाखवून तू स्वतःवरचा आरोप मागे घेऊ शकतेस की नाही? त्यावर मात्र आता सुप्रिया म्हणत असते, हो अगदी बरोबर आहे तुमचं. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, आई मला देखील बघू दे काय पुरावे आणलेत बाबांनी. आणि लगेचच आता ईश्वरीच्या आईने ते पुरावे ईश्वरीच्या हातात देण्याऐवजी अर्णवने हात पुढे केलेले असतात तर त्याच्या हातात ठेवलेले असतात. अर्णव ते पुरावे पाहतो आणि म्हणत असतो, बाबा आर you sure हे पुरावे खरे आहेत? त्यावर मात्र आता ईश्वरीच्या बाबांच्या तोंडातून असं निघालेलं असतं, खरे, स्वतःच्याच घरातील व्यक्ती या पुराव्यामध्ये आहे ते पाहून पायाखालची जमीन सरकली का? त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, बाबा म्हणजे आमच्याच घरातील कोणीतरी आहे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हो मिस इंदोर, बघ तूच बघ. आणि लगेचच आता ईश्वरीने ते पुरावे आपल्या हातात घेत पाहिल्यानंतर ईश्वरी म्हणत असते, बाबा अहो तुम्ही काय बोलताय? या फोटोमध्ये जी लेडी व्यक्ती आहे ती अर्णवची मामी वल्लरी मामी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सुप्रिया म्हणत असते, काय ही वल्लरी आहे आणि तीही अर्णवची मामी? त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, हो सुप्रिया काकू, ही माझी मामी आहे. अशातच आपण पाहतोय तिथे आकाश आलेला असतो. आकाश म्हणत असतो, काय चाललं हे सगळं? आईबद्दल तुम्ही सगळे चर्चा का करताय? त्यावर लगेचच आता ईश्वरीच्या मागून आलेल्या आकाशला पाहून सुप्रिया म्हणत असते, म्हणजे आकाश सर, या फोटोमधली बाई तुमची आई आहे. त्यावर आकाश तो फोटो पाहतो आणि म्हणत असतो, हो पण काकू या फोटोमध्ये तुम्ही सुद्धा दिसत आहात, काय आहे हे सगळं प्रकरण? त्यावर लगेचच आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, आकाश सर बोलवा तुमच्या आईला. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, पण आई तर घरी नाही आहे, ती एका पार्टीसाठी बाहेर गेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट ईश्वरीची आई म्हणत असते, अच्छा, म्हणजे अजूनही या बाईचं राजरोसपणे सगळं काही सुरू आहे तर. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, काकू काळजी करू नका तुम्ही, या सगळ्या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी मलाच आता काहीतरी करावं लागेल. त्यावर ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, या प्रकरणावर पडदा टाकायचा नाही तर या प्रकरणाच्या मुळाशी जायचं आणि हा सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायचा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय वल्लरीची गाडी आता जवळजवळ त्या गेटच्या दारापाशी आलेली असते आणि आतमध्ये जमलेल्या सगळ्या लोकांना पाहून वल्लरी स्वतःशी बोलत असते, काय चाललं हे सगळं? पण वल्लरीने त्यावेळेला थोडीशी दारू प्यायलेली असते, त्यामुळे तिला तितकंसं स्पष्ट विचार करता येत नसतो. आणि अशातच आता थेट ती गाडी घेऊन आत शिरलेली असते. त्याच वेळेला अर्णवने आता ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण अर्णवही आता ती गाडी थांबवू शकलेला नसतो, कारण वल्लरी कोणालाही गाडीची किंमत देत नसते. अशातच आता वल्लरी पुढे जाऊन गाडी थांबवते आणि गाडीतून उतरते. त्याच वेळेला मागून पुढे आलेल्या सगळ्यांनी वल्लरीला घेरलेलं असतं. वल्लरीला घेरलेलं असतं. त्यावेळेला सुप्रिया पुढे येते आणि म्हणत असते, काय गे, काय समजतेस काय तू स्वतःला? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णपणे वल्लरीला कळून चुकलेलं असतं, ही तर सुप्रिया आहे आणि माझा पर्दाफाश झालाय की काय. त्यावर लगेचच आता सुप्रियाला थेट बाजूला करत वल्लरी आत जाण्याचा प्रयत्न करत असते, पण वल्लरीने सुप्रियाचा हात धरत असं म्हटलेलं असतं, स्वतःला शाणी समजतेस काय तू? हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, कोण ग तू, मला बोलणारी कोण? त्यावर मात्र आता वल्लरीला सुप्रियाने डायरेक्टली तो फोटो दाखवलेला असतो. तो फोटो पाहिल्यानंतर वल्लरीच्या दारूची नशा झटकन उतरते आणि वल्लरी म्हणत असते, काय आहे हे सगळं? त्यावर सुप्रिया म्हणत असते, आम्ही तुला विचारतोय काय आहे हे सगळं? तू हे सगळं केलंस त्यामुळे अर्णव सरांच्या आईला आत्महत्या करावी लागली, मला आणि अर्णव सरांच्या वडिलांना नाहक बदनामी सहन करावी लागली. 25 वर्ष मी तुला शोधत होते, पण तू याच घरात राहून मला ओळखूनही माझ्यापासून लपून राहिलीस. तुला काय वाटलं, कायम लपणार होतीस का? बघ, शेवटी तुझ्यापर्यंत पोहोचलेच तुझा खात्मा करण्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव, अर्णव कोण आहे ही बाई? ही माझ्या विरोधात कोणता तरी खोटा पुरावा घेऊन येते आणि तुम्ही सगळे माझ्याकडे असं संशयित म्हणून पाहताय, हे चुकीचं नाहीये का? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामी खरं तर मला तुझ्यावर कोणताच आरोप करायचा नाहीये, पण स्पष्टपणे ज्या वेळेला एखादा पुरावा समोर येतो त्यावेळेला आपण कसं काय नाकारू शकतो? बोल, हे सगळं तूच केलंयस ना? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, हेच जर व्यक्ती माझ्या घरातली निघाली असती तर इतक्याच प्रेमळप्रमाणे तुम्ही त्याशी बोलला असतात का?
स्वतःच्या घरची मामी निघाली आहे म्हणून तुम्ही गोड बोलताय का? त्यावर ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मी बोलतोय ना, जरा थांब तू. आणि अशातच आपण पाहतोय वल्लरी म्हणत असते, अर्णव खरं तर या भिकारी लोकांशी तुला ना नातंच जोडायला नको होतं. हे सगळे असेच असतात, यांना ना दुसऱ्याचा पैसा आणि दुसऱ्याच्या श्रीमंतीवर जाम माज असतो. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, वल्लरी जास्त शहाणपणा करू नकोस. 25 वर्षापूर्वी तू जे काही करण्याचा प्रयत्न करत होतीस ना, आजही तू तेच करतेस. तुझ्यामधली मस्ती अजिबात काही कमी झालेली नाही आहे आणि तुला वाटत असेल की तू एकमेव शाणी आहेस तर तसं नाही आहे. तुझी मस्ती उतरवण्यासाठी 25 वर्ष मला वाट पाहावी लागली, पण आता तर तुझी मस्ती पूर्णपणे उतरवल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता वल्लरीला स्पष्टपणे अर्णव म्हणत असतो, मामी सांग मला नक्की काय आहे, नाहीतर नाईलाजास्तव मला तुला तुरुंगात पाठवावं लागेल. त्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव असं काही करू नको. खरं तर या प्रकरणात मी दोषी नाहीच आहे. तुझ्या वडिलांच्या मागे ही स्वतःचं सौंदर्य घेऊन लागली होती, का तर हिला स्वतःच्या सौंदर्यावर त्यावेळी खूप गर्व होता. तुझ्या वडिलांची श्रीमंती पाहून ही त्यांच्यावर भाळली होती. तुझ्या वडिलांची प्रॉपर्टी हिला बळकवायची होती. हे सगळं आता ज्या वेळेला वल्लरी बोलत असते त्यावेळेला सुप्रियाचा तोवा सुटतो आणि सुप्रिया साटकन वल्लरीच्या कानाखाली द्यायला सुरुवात करते. वल्लरीच्या कानाखाली पडत असताना थेट आता ईश्वरी म्हणत असते, थांब थांब आई, नको मारूस त्यांना. आणि अशातच आता सुप्रिया म्हणत असते, कशी नको मारू, चार चौघात माझ्या इज्जतीचा कचरा करते ही. अर्णवच्या वडिलांच्या कंपनीत त्यावेळेला मी फक्त आणि फक्त काम मागायला गेले होते आणि या बाईने जो काही तिथे प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवला होता त्यावेळेला मी फक्त अर्णवच्या वडिलांना सांभाळण्याचा प्रयत्न करत होते, कारण या बाईने त्यांच्या कॉफीमध्ये गुंगीचं औषध मिसळलं होतं. मी जर त्यावेळेला तात्काळ त्यांना हॉस्पिटलला नेलं नसतं तर त्यावेळेला त्यांचा जीव वाचला नसता. त्यावर लगेचच आता सुप्रियाला वल्लरी म्हणत असते, बरं केलंस तू नेलंस, पण खरंच त्यावेळेला तू त्यांना हात लावला होतास की नाही? त्यावर सुप्रिया म्हणत असते, हात लावल्याशिवाय काय त्यांना नेणार आहे का मी? आणि तू गुंगीचं औषध मिसळलंस त्याचा तुला काहीच पश्चाताप होत नाही आहे का? त्यावर वल्लरी म्हणत असते, नाही, कारण या अर्णवच्या वडिलांची सगळी प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी काही करू शकते आणि आत्ताही ती मिळवणारच. त्यावर लगेचच आता ईश्वरीने सुप्रियासमोरच वल्लरीला आपल्या बाजूने वळवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, जास्त माज करू नकोस, तुला जितकं सोपं वाटतंय ना तितकं सोपं नाही आहे.
त्यावर मात्र आता वल्लरीला स्पष्टपणे कळून चुकलेलं असतं, या मायलेकी काय आपल्याला आता सोडत नाही. आणि अशातच आता वल्लरीने हात जोडलेले असतात, मला माफ करा, या सगळ्या प्रकरणातून मला सोडवा, मला अडकवू नका. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, सुप्रिया काकू नको काळजी करूस तू, या सगळ्या प्रकरणातून मी तुझी निर्दोष मुक्तता करणारच आहे आणि या बाईला कायमस्वरूपी तुरुंगात पाठवल्याशिवाय की मी शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता अर्णवला ईश्वरीची आई म्हणत असते, बघ आता सगळं काही तुझ्या हातात आहे, तू सगळं काही सॉर्ट आउट करशील अशी मला आशा आहे, बाकी तू माझ्या मुलीला कसा ठेवशील तुझ्या हातात आहे. अर्णव म्हणत असतो, काळजीच करू नका, ते सगळं मी बघतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.